नमस्कार शेतकरी भावांनो, तर आज आपण चाललोय गोदरे या ठिकाणी हाप- हापशी काढण्यासाठी. पाहू शकताय आपण हे गाडीला बांधून मशीन चालवलंय. अशा प्रकारे मशीन आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, आम्ही येस तोपर्यंत मित्रांनी डायरेक्ट वरची हापशीच खोलून टाकली. पाहू शकताय तुम्ही, आपलं मशीन जागेवर पोच झालेलं आहे. ह्या ही जी हापशी आहे ही गोदऱ्यामध्ये पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे वरचं सगळं खोलून झालेलं आपलं. तर ह्यात त्याची साखळी असते जी बारला अटॅच असते, म्हणजे जी बार ज्या टायमाला वरती त्या टायमाला हँडपंपाचं पाणी वरती येतं, पाहू शकताय. तर आपण काढायला सुरुवात केली. आपण पहिला हे साखळी खोलून घेऊ, म्हणजे आपल्याला लाईन मोकळी होईल. पाहू शकताय, अशा प्रकारे पहिले टाईट करून घ्यायचं, नंतर मग ढिलं करायला लागतं, कारण एकदम ढिलं केलं की थ्रेड गरम होतात. अशा प्रकारे थोडं तारताराने ताकद लावून थोडं खोलायचं जरा. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपलं खोलून झाले आणि आपलं लाईन पण काढायला सुरुवात झाली. पाहू शकता आमचा सूरज भाऊ कसा मोटर स्पीडनी वरती वरती, पाहू शकताय. मोटरपेक्षा जास्त स्पीड त्याचाच आहे असं तर मलाच वाटतं व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहू शकताय. अशा प्रकारे हापशीवरती आपलं काढायचं काम चालू आहे. तर आपण पहिले ना वाईस वगैरे लावून पाईप आवळून घेऊ. आणि आम्हाला संध्याकाळी आम्ही गेलो भरपूर असा आम्हाला टाईम पण झाला. पाहू शकताय, अशा प्रकारे आपण पाईप आता वरचा खोलून घेऊ पहिला. आतमध्ये बार पण असतो, त्यामुळं जरा थोडं क्रिटिकल काम असणार, थोडं जरा हे जरा काम बघू शकतो तुम्ही. अशा प्रकारे काम चालू आहे. अशा प्रकारे आपलं पाईप खोलायचं काम चालू आहे. ज्या टायमाला पाणी अंगावर उडतं म्हणून आपण त्याला साईडने पोतं टाकायचं, म्हणजे जेणेकरून पाणी आपल्या अंगावर नाही उडणार. कोणाला जरी हापशी काढायचं तुम्ही हापशी अशा प्रकारे हापशी काढू शकता. असं काही नाही का तुम्हाला पण जमणार आहे, तुम्हाला पण जमणार बघितल्यावर. हे पहा, अशा प्रकारे आतमध्ये एक बार असतो. आपला हा जो पाईप आहे वरती मशीनवरती ठेवून द्यायचा उचलून आणि हा बार खोलून घ्यायचा आहे. पाहू शकताय, अशा प्रकारे हा मधला बार असतो तो खोलायचा आहे. चला तर आपली लाईन बार पण खोलून झालेला आहे. दुसरा पाईप ओढायला सुरुवात करूया आपण. पाहू शकता तुम्ही, लाईट नसल्यामुळं, जवळ लाईट नसल्यामुळं आम्हाला आहे ना हातावर मोटर काढायला लागते, हापशी काढायला लागते. तुम्ही पाहू शकताय, अशा प्रकारे आपलं काम चालू आहे. हे पहा, आणि जास्त असे रात म्हणजे सातच वाजले होते, सात वाजता भरपूर असा अंधार पडला. त्या टायमाला आम्ही आमचं काम चालू ठेवलंय. आणि संपूर्ण असं बाकीचे डोंगर भागात हापशी म्हणली का वाघाची, आता सध्या तुम्हाला तर माहिती आहे, वाघाची भीतीच आहे जे ऑलरेडी, तरी आमचं काम चालूच आहे. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आमचे विशाल भाऊ वाईस आवडतात. पाहू शकताय, भरपूर अशी ताकद लावली वाईसला, जेणेकरून पाईप ठोकताना पाईप खाली टाकला नाही पाहिजे, जेणेकरून व्हॉइस टाईटच ठेवावा लागतो. पाहू शकताय, अशा प्रकारे पाईप ठोकायचं काम चालू आहे आणि वायर आपला खाली पण येतोय. हे पहा, पाहू शकता मित्रांनो, जेणेकरून कुठलंही काम करताना एकदम सावधानीत करीत जा, म्हणजे कोणाला काही रिस्क नको आहे.